नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. तुम्ही पाहताय Prasad G Tech YouTube channel. Prasad G Tech YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. मित्रांनो, तुम्ही सर्वजण अगदी आतुरतेने वाट पाहत असलेल्या 2023च्या खरीप हंगामाच्या पीक विम्याच्या संदर्भातली महत्त्वाची अपडेट आहे. राज्यातील भरपूर शेतकरी कमेंटमध्ये एकच प्रश्न विचारित होते, 2023चा खरीप पीक विमा नक्की कधी शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित केला जाणार आहे, कशा पद्धतीने तो पीक विमा आम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, याच्या संदर्भातली एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तुम्हाला कधी पीक विमा मिळणार आहे याच्या संदर्भातली महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, 2023चा खरीप पीक विमा नक्की कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, तो कशा पद्धतीने वितरित केला जाणार आहे याच्याबद्दलची सविस्तर माहिती पाहायला आपण सुरुवात करूया.
तर मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांना हा पीक विमा वाटप केला जाणार आहे पहा. मित्रांनो, ज्या भागामध्ये अधिसूचनेचा 25% पीक विमा वाटप करण्यात आलेला होता अशा शेतकऱ्यांचा उर्वरित 75% पीक विमा वाटप करायला सुरुवात झालेली आहे. उदाहरणार्थ, जर तुम्ही सोयाबीनच्या पीक विम्यासाठी जिल्हा प्रशासनाच्या अधिसूचनेनुसार पीक विम्यासाठी पात्र ठरलेले असाल आणि तुमचा संपूर्ण पीक विमा 20,000 रुपये मंजूर झालेला असेल आणि तुम्हाला 25% नुसार 5,000 रुपये पीक विमा आधीच मिळालेला असेल तर आता तुम्हाला उर्वरित 75% नुसार 15,000 रुपये मिळतील. शेतकरी मित्रांनो, याचप्रमाणे काही जिल्ह्यातील काही महसूल मंडळामध्ये सरसकट विमा वाटप केला जाणार आहे. तो कशा पद्धतीने वाटप केला जाणार आहे, कोणत्या महसूल मंडळामध्ये वाटप केला जाणार आहे पहा. शेतकरी मित्रांनो, काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून पीक नुकसानीच्या तक्रारी म्हणजेच क्लेम करण्यात आलेले होते. राज्यातील ज्या शेतकऱ्यांचे क्लेम पीक विमा कंपन्यांनी मंजूर केलेले आहेत आणि त्यांचा सर्वे सुद्धा केलेला आहे त्या शेतकऱ्यांना नवीन निकषानुसार वाढीव रक्कम वाटप करायला सुरुवात झालेली आहे. तसेच जिल्हा प्रशासनाच्या व कृषी विभागाच्या माध्यमातून पीक कापणीचे अंतिम अहवाल सादर करण्यात आलेले आहेत. या अहवालानुसार जे मंडळ पीक विम्यासाठी पात्र झालेले आहेत अशा मंडळांमध्ये सरसकट पीक विमा वाटप केला जाणार आहे.
आता मित्रांनो, हा 75% पीक विमा लवकरच तुमच्या बँक खात्यावरती वितरित केला जाणार आहे. मात्र तुम्ही जर 75% पीक विम्यासाठी पात्र असाल, तुमच्या जिल्ह्याच्या अधिसूचनेनुसार किंवा पीक कापणीच्या अंतिम अहवालानुसार तुम्ही जर पात्र असाल तर तुम्हाला आचारसंहिता संपल्यानंतर लगेच तुमच्या खात्यावरती पीक विम्याचं वितरण करायला सुरुवात होणार आहे. सरासरी 5 जून ते 20 जून या कालावधीमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 2023चा उर्वरित असलेला 75% खरीप पीक विमा वितरित केला जाईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीची 75% खरीप पीक विम्याच्या संदर्भातली छोटीशी अपडेट होती जी मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.